shreeswamismarth. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदारव्यथीच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. एकोणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्यांचे भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. तया सांगते द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वेशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. एकोरी श्री गुरुचे वचन, सायदेव विप्र करी नमन, माथा ठेवणी चरणी, नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी वर तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसे आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी, पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाक्रूर असे प्रीती संवरी, ब्राह्मणासी घात करीतो जीवीसी, याची करणे आम्हासी, बोलावितसे आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण, मरण कैसे आपणासी. संतोषणे श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भये सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषणी प्रिय भावे, पुनरपी पाठील आम्हापाशी. जोवरी तू परतूनी येसी, असो आम्ही भुवनी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथुनी. तुझे वंश परांपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती सतायुषी. ऐसा वर लाभून निघे सायदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला तरी तया जवळी. कालांतक यम जैसा, यवनदुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला. विमुख होनी गृहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित. मनी श्री गुरु ध्यातसे, कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्श अग्रीसी. श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूरदृष्ट, गरुडाचिया पेलांपासी, सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण, त्याची कैसे भयद्वारुण, काळमृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन तो असे काय, श्री गुरुकृपा होय ज्यासी, यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन, अंतपुरात जाऊन सुषुप्त केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही, हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृती होनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी, म्हणे स्वामी तूची माझा, येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषण देऊनी, निरोप देतो वेळी. संतोषणे द्विजवर आला ग्राम वेगवस्त्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शन देखोनिया श्री गुरुशी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुअसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषण्या श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण दिशा जाऊ म्हणती, पवित्र स्थान तीर्थयात्रे, एकोणी श्री गुरुचे वचन, विनवी तसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे, तुमचे चरणाविण देखा, राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देखा कृपा सिंधू, भक्त वसल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती, म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुश्री विनवी विप्र भावेसी, संतोषिना विनयेसी, श्री गुरु म्हणती तये वेळी, कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असते दक्षिणे, पुनरुपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी, आम्ही तुमचे गवासमित वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळवणे भेटा तुम्ही आम्हा, न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुःखे, म्हणून हस्त ठेवी ती मस्तके, भाक देती तये वेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुअसी, त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासन साईदेव प्रदान नाम चतुरोध्याय. श्री गुरुदेव दत्तार्पणस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकोणचाळीस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.